मी तर नव्हती, फक्त माझ्या मनात एक खदखद होती, कारण मला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला बोलवलं गेलं, मी म्हणजे कुठला पक्ष बघितला नाही, पण त्यांच्या खातीर मी आमच्या प्रणितीताई शिंदे यांच्या खातीर मी गेले होते आणि चेतन भाऊ एलगुलार सर असतील यांच्याशी माझं बोलणं देखील झालं होतं. तरी देखील मला त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आले. त्यासाठी मी एवढी सिनियर असताना सुद्धा मला त्या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवला गेला नाही. यासाठी मी आज एम I पक्षात प्रवेश झाले, परंतु सगळे डिटेल्स मी तुम्हाला चार वाजता प्रेस घेऊन शेअर करेन.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहे. त्यातच आज सोलापूरच्या काँग्रेसच्या माजी नगरसेविका फिरदोस पटेल यांनी काँग्रेसला रामराम करत एम I am पक्षामध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसकडून कालच जाहीर झालेल्या पहिल्या यादीत माजी नगरसेविका फिरदोस पटेल यांचे नाव आले होते. दरम्यान त्यांनी आज एम I am पक्षात प्रवेश केल्याने काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे.
होता.
रोल रोल
आज स्वतः काँग्रेसनं तुम्हाला उमेदवारी जाहीर केली, एम I एमच्या नेत्यांना भेटण्याचं कारण का तुम्ही प्रवेश देखील केला असं कळतंय, काय नाही?
मी माझा पक्ष प्रवेश आता अनवर सादात साहेबांच्या आणि शाब्दी साहेबांच्या हस्ते झालेला आहे आणि बाकीचे काही डिटेल्स असतील म्हणजे तुम्हाला जर अधिकृत असेल तर तुम्ही चार वाजता त्याच्या संदर्भात तुमच्याशी प्रेस घेऊन सांगा.
मॅडम कॅमेरा समोर.
खरं तर कालच तुम तुम्हाला अं, काँग्रेसकडनं उमेदवारी जाहीर झाली होती, मग अं, कॉ- परत एम I मध्ये जाण्याचा का प्रबंध?
मॅडम समोर. हाय.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे काँग्रेसमध्ये थोडंसं माझ्याबद्दल जे वातावरण होतं, जे एम I am आणि काँग्रेस मला जे प्रश्न विचारण्यात गेले, मला माझ्या लॉयल्टीवर सारखं सारखं विचारण्यात आलं आणि त्यासाठी मी विचार केला की एम आय मध्ये जाण्याचा
नाही.
एम I एमने उमेदवारीचं आश्वासन दिलं, तीन आश्वासन.
उमेदवारी तर
आश्वासन दिलेलं आहे.
एकीकडे उमेदवारी दिलेली आहे, ती नाकारून तुम्ही ज्या आश्वासन आहे त्याकडे
मॅडम कॅमेरा समोर.
मॅडम इधर जाओ, कॅमेरामॅन.
जात आहे.
हो,
एकीकडे उमेदवारी अगोदरच जाहीर झालेली आहे.
दिलेले आहे, दिले दिलेले आहे आणि मी एम आय मध्ये जात आहे. लोकांचा आणि माझ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊनच मी हा
तुम्ही नाराज
वर लक्ष
निर्णय घेतलेला आहे.
नाराज
कोणावर नाराज आहात, कोणावरती नाराज?
मी नाराज कोणावर नाही, फक्त लोकांचे लोकांचे प्रश्न आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे माझे जे वेल विशर्स असतील, सपोर्टर्स असतील, त्यांना मी त्यांच्या विश्वासात घेऊनच मी हा
नाराज कोणावर आहात?
नाही, म्हणजे तुम्ही प्रणिती शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या अतिशय विश्वासू होता, त्यांच्या जवळ होता, तर त्यांच्यासोबत काय तुमच्या शाब्दिक चकमक वगैरे झाली, खटके उडाले काय?
निष्- तुमच्या निष्ठेवर प्रश्न कोणी उपस्थित?
निष्ठेवर प्रश्न हा कोणी
माझ्या निष्ठेवर सारखं सारखं प्रश्न विचारण्यात गेले. मी हजार वेळा सांगितले, हजार वेळा चेतन भाऊंशी बोलले, हजार वेळा एलगुलवार सरांशी बोलले, तरी पण माझ्यावर प्रश्न विचारण्यात गेले आणि तरी देखील मी एवढी लॉयल्टी मी क्लिअर केली. मी त्या ठिकाणी इच्छुक फॉर्म भरण्यासाठी गेले, त्या ठिकाणी माझा इंटरव्ह्यू देण्यासाठी गेले, तरी देखील मला प्रश्न विचारण्यात आले. तर त्यासाठी मी थोडंसं मानसिक माझी मेंटली परिस्थिती थोडी वीक होती, त्यासाठी मी एम I पक्षात प्रवेश केला.
खासदारांवर नाराजी आहे का?
नाही नाही, नाराज काही नाही आहे, पण फक्त त्यांचं माझ्याबद्दल जे हे होतं त्यासाठी मी थोडी नाराज.
का काँग्रेसकडनं निवडून येणार नाही असं तुम्हाला काय अं, म्हणजे अं, विश्वास हे वाटतं वाटतं काँग्रेस?
वाटतंय का तुम्हाला?
कारण काँग्रेस.
बघा, व्यक्ती जसे लोक काम करण्यावर विश्वास ठेवतात आणि इन्सानियत माझा धर्म आहे आणि मी लॉयल्टी, माझी आयडिओलॉजी नेहमी सेक्युलरच असणार आहे. पक्ष बदलला म्हणून माणूस बदलत नसतो आणि काम करण्यावर लोक माझा भरोसा करतात, त्यासाठी पक्ष कुठला का असेना लोक माझ्याला मदत करतील.
Okay okay.